नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे, कारण अनेक सुपरहिट चित्रपट गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टी गाजवणारे प्रसिद्ध अभिनेते sarigama viji यांचे निधन झाले आहे. वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते गेल्या काही दिवसांपासून मल्लेश्वरममधील मणिपाल हॉस्पिटलमध्ये फुफ्फुसांच्या संसर्गावर उपचार घेत होते. त्यांचा मुलगा रोहित याने त्यांच्या मृत्यूची बातमी दिली आहे. त्यांची प्रकृती खालावली आणि अवयव निकामी झाल्यामुळे बुधवारी त्यांचे निधन झाले आहे. गेल्या चाळीस वर्षांहून अधिक काळ ते चित्रपटसृष्टीत कार्यरत होते. दोनशे एकोणसत्तर चित्रपट आणि सहाय्यक दिग्दर्शक म्हणून ऐंशी चित्रपटांसह त्यांनी इंडस्ट्रीवर अविस्मरणीय प्रभाव पाडला होता. तर अशा दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.